दिव्यांग भवन फाउंडेशन पिंपरी चिंचवड ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने स्थापन केलेली सेक्शन आठ खालची कंपनी आहे. या कंपनीमार्फत पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील दिव्यांग नागरिकांसाठी विविध सोयी आणि सुविधा पुरवल्या जाणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने ट्रीटमेंट आणि थेरपी आणि उपचार, त्याचबरोबरीने असिस्टिव्ह डिव्हायसेस आणि इक्विपमेंट्स, साधनं पुरवणे या गोष्टींचा अंतर्भाव आहे. त्याचबरोबरीने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आणि बेरोजगार तरुणांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी सुरू करणार आहोत. या दिव्यांग भवनसाठी आम्ही एक लोगो आणि टॅगलाईनसाठी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ह्या स्पर्धेच्या माध्यमातून ह्या दिव्यांग फाउंडेशनला एक चांगला लोगो आणि चांगलं घोषवाक्य मिळावं यासाठी आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याचे डिटेल्स आम्ही वेबसाईटवर नमूद केलेले आहेत आणि यामध्ये जे काही विजेते आहे, लोगोसाठी त्या विजेत्याला पन्नास हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे आणि मराठी टॅगलाईनसाठी पंचवीस हजार आणि इंग्लिश टॅगलाईनसाठी पंचवीस हजार अशी बक्षीसं आम्ही निश्चित केलेली आहे. ह्या स्पर्धेचा कालावधी पंधरा ऑगस्टपासून सुरू झालेला असून अंतिम दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी आणि सर्व संस्थांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या कल्पकतेला वाव द्यावा असं या ठिकाणी मी मॅनेजिंग डायरेक्टर दिव्यांग भवन फाउंडेशन तर्फे आपल्याला सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.